नशिबाच्या वळणावर कधी कधी असे क्षण येतात जे जीवनातील संधी आणि संकटांमध्ये मोठा फरक घडवू शकतात. यंदा एकोणतीस आणि तीस मार्च रोजी अशाच एका दुर्मिळ संधीचा क्षण येतोय, shani amavasya. होय, पण विशेष म्हणजे यावर्षी ही अमावस्या केवळ सामान्य नाही तर तब्बल सहा शुभयोग एकत्र घेऊन येते. त्यामुळे ही अमावस्या आणखीच प्रभावी बनली आहे. तर अशा या संधीचा लाभ आपण घेऊ शकतो. ज्यांना shanidosha, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा किंवा आर्थिक संकट भेडसावत असतील तर हा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. या दिवशी योग्य विधी आणि उपाय केल्यास नशिबाचा दरवाजा सुद्धा उघडू शकतो आणि तुम्हाला समृद्धी, स्थिरता आणि शुभफळ मिळू शकतात. आता प्रश्न असा आहे की या सहा योगांच्या महासंयोगाचा लाभ कसा घ्यायचा, कोणते उपाय करावेत, कोणत्या गोष्टी कटाक्षानं टाळाव्यात. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर मार्च महिन्याच्या शेवटच्या दोन दिवसामध्ये एक दुर्मिळ संयोग होत आहे. एकोणतीस मार्चला फाल्गुन shani amavasya आहे आणि यासोबतच सूर्यग्रहण देखील आहे. तर तीस मार्चला गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्राला सुरुवात होते. विशेष म्हणजे या कालावधीत गजकेशरी योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग, मालव्य योग आणि लक्ष्मीनारायण राजयोग असे सहा शुभयोग एकत्र येत आहेत. आता shani amavasya आणि सूर्यग्रहण एकत्र असल्यामुळे कर्म आणि प्रारब्धाशी संबंधित परिणाम दिसू शकतील. गुढीपाडवा नवीन सुरुवातीचा दिवस असल्यानं हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शिवाय सहा शुभयोगांमुळे धनप्राप्ती, करिअरमध्ये प्रगती, गुंतवणुकीत लाभ आणि संकट निवारणाचे प्रभावी उपाय करता येऊ शकतात. आता जाणून घेऊया की या दिवशी कोणते उपाय करावेत आणि हे योग कसे प्रभावी असू शकतात आणि त्याचे आपल्याला काय फायदे होतील. तर सर्वात आधी एकोणतीस मार्चला shani amavasya आहे आणि सूर्यग्रहण आहे. या दिवशी काय करावं? shani amavasya हा shanidev ची कृपा मिळवण्यासाठी उत्तम दिवस आहे. सूर्यग्रहणाच्या दिवशी योग्य उपाय केल्यास आपल्या कुंडलीतील दुर्बळ असलेल्या सूर्याची स्थिती उत्तम होते आणि शनीची सकारात्मक ऊर्जाही प्राप्त होते असं सांगितलं जातं. त्यासाठी काय करावं? तर एकोणतीस मार्चला शनी अमावस्येच्या दिवशी shanidev च्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. या दिवशी झाडांना पाणी घालून सकारात्मक ऊर्जा वाढवावी. हनुमान चालिसाचं पठण करावं आणि दशरथकृत शनी स्तोत्राचं पठण करावं. शिवाय काळ्या वस्त्रांचं दान करावं आणि गरजू व्यक्तींना अन्नदान करावं. दिवसभर उपवास सुद्धा केला जाऊ शकतो आणि संध्याकाळी चंद्रदर्शन करून उपवास सोडावा. अशा पद्धतीनं आपण शनिकृपा आणि सूर्यकृपा नक्कीच मिळवू शकतो. त्यानंतर सहा शुभयोगांचे प्रभाव आणि त्याचे फायदे काय होतील? तर सर्वात पहिला आहे गजकेशरी योग. हा योग गुरु आणि चंद्राच्या संयोगामुळे तयार होतो. व्यक्तीच्या आयुष्यात यामुळे ऐश्वर्य, प्रतिष्ठा आणि आर्थिक समृद्धी वाढते.
व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते. त्यासाठी काय करावं तर या दिवशी श्रीसुक्त आणि कुबेर मंत्राचा जप करावा. सोनं, चांदी किंवा नवीन वस्त्र खरेदी करणंही या दिवशी शुभ ठरू शकतं. त्यानंतर दुसरा योग आहे बुधादित्य योग. बुध आणि सूर्य एकत्र आल्यानं हा योग तयार होतोय. बुध आणि सूर्याच्या शुभ प्रभावानं करिअरमध्ये यश मिळतं, बौद्धिक क्षमता वाढते, बोलण्यात प्रभावीपणा येतो. त्यासाठी काय करावं? तांब्याच्या भांड्यात गंगाजल आणि आणि तुळशीच्या पानांनी सूर्याला अर्घ्य द्यावं. शिवाय गणपतीची पूजा करून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर आहे शुक्रादित्य योग. शुक्रग्रह आणि सूर्याच्या संयोगानं हा योग तयार होतो. सौंदर्य, कला, ऐश्वर्य, वैवाहिक सुख आणि समृद्धीमध्ये यामुळे वाढ होते. त्यासाठी काय करावं? महालक्ष्मीच्या पूजेसाठी कमळाच्या फुलाने अर्चना करावी. सुगंधी वस्त्र आणि चंदनाचा वापर करावा. पांढऱ्या वस्त्राचं दान करावं. यामुळे लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि ऐश्वर्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. त्यानंतर आहे मालव्य योग. हा योग महापुरुष योग आहे जो व्यक्तीला भाग्यशाली बनवतो. यामुळे वैभव, संपत्ती, ऐश्वर्य आणि सौंदर्याचाही विकास होतो असं म्हणतात. त्यासाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीला खीर किंवा गोड पदार्थ अर्पण करावेत. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. याही व्यतिरिक्त ज्या दिवशी मालव्य योग असेल त्या दिवशी आवर्जून लक्ष्मीची पूजा करावी. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करून देवी लक्ष्मीला गोड खीर पुरी अर्पण करावेत. त्यानंतर लक्ष्मीनारायण योग. हा योग वैभव, धनप्राप्ती आणि ऐश्वर्य देणारा मानला गेलाय. यामुळे आपल्याला नोकरी, व्यवसाय आणि गुंतवणुकीत मोठे फायदे मिळू शकतात. त्यासाठी गुळाचा नैवेद्य देवी लक्ष्मीला अर्पण करावा. लाल वस्त्रांचं दान करावं. फुलंही महालक्ष्मीला अर्पण करावीत आणि गरजू व्यक्तींना अन्नदान करावं. तर अशा प्रकारे एकोणतीस मार्चला फाल्गुन shani amavasya आणि सूर्यग्रहण आहे, तर तीस मार्चला गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्राला प्रारंभ होत आहे. याच कालावधीत गजकेसरी योग, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग, मालव्य राजयोग आणि लक्ष्मीनारायण योग असे सहा शुभ योग एकत्र येत आहेत. त्यासाठी आपण हे उपाय नक्कीच करू शकता. याही व्यतिरिक्त या दुर्मिळ संयोगात काही खास उपाय केल्यास मोठा लाभ मिळू शकतो. अगदी काहीही जमलं नाही तरी साधे सोपे उपाय तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता. ते म्हणजे shanidev ची पूजा करून तेलाचा दीप प्रज्वलित करावा. काळ्या तिळाचं दान करून नकारात्मकता दूर करावी. पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करावा आणि shanidev ला प्रार्थना करावी. श्रीसूक्त आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण तर केलंच जाऊ शकतं. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोनं, चांदी किंवा नवीन वस्त्र खरेदी करावे. आरोग्य आणि शांततेसाठी काही उपाय केले जाऊ शकतात. ते म्हणजे सकाळी स्नानानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावं. पाचमुखी रुद्राक्ष धारण केल्यानं सुद्धा नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होऊ शकतो असं सांगितलं जातं. याचबरोबर या दिवशी घरामध्ये गंगाजल शिंपडावं आणि हनुमान चालिसाचं पठण करावं. शिवाय करिअर आणि व्यवसाय वृद्धीसाठी सुद्धा कुबेर यंत्राची स्थापना या दिवशी केली जाऊ शकते. नवीन प्रकल्प सुरू करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर गुढीपाडव्याच्या दिवशी शुभारंभ करावा. ही अमावस्या आणि ग्रहण विशेष असल्यानं योग्य विधी केल्यास जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडू शकतात.
तर मंडळी, शनी अमावस्येचा हा दिवस आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी, संकटांवर मात करण्यासाठी आणि शनीच्या कृपेने समृद्धी मिळवण्यासाठी एक सुवर्ण संधीच मानली गेले. योग्य उपाय, श्रद्धा आणि निष्ठा असतील तर या दिवशी केल्या जाणाऱ्या साधना तुमचं नशीब नक्कीच उजळू शकतात. यातील कोणतेही एक किंवा अधिक उपाय तुम्ही करू शकता. शनिपूजन, मंत्रजप, हनुमान चालिसा, पिंपळपूजन, पितृतर्पण आणि दानधर्म यामुळे shanidosha शमतो, पितृदोष निवारण होतं आणि जीवनात सकारात्मकता निर्माण होते असंही सांगितलं जातं. तर यंदाची shani amavasya ही दुर्लभ आहे, त्यामुळे हा दिवस वाया जाऊ देऊ नये. योग्य कृती करावी, योग्य उपाय करावे, मनोभावे पूजा करावी आणि shanidev ची कृपा मिळवावी. नशिबाची दिशा बदलण्याची हीच योग्य वेळ आहे असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, हे ज्योतिषीय उपाय तुम्ही करून पाहिले तर त्याचे सकारात्मक अनुभव तुम्हालाही नक्कीच जाणवतील.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.